नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली जिल्हा पान असोसिएशनच्या वतीने प्लॅस्टिक बाबत भव्य मेळावा संपन्न.
महाराष्ट्र शासनाने 23 जून 2018 रोजी प्लास्टिक बंदी करून या कायद्याअंतर्गत सांगली जिल्ह्यात व महाराष्ट्रामध्ये कडक कारवाई चालू केली असून यामध्ये 5,000 ते 25,000 रुपयापर्यंत दंडात्मक कारवाई व 3 महिन्यांची शिक्षा अशा पद्धतीने कारवाई होऊ शकते. प्लास्टिक बंदीमुळे पान दुकानामध्ये मावा घासण्यासाठी प्लास्टिक पिशवी व मावा घालून दिला जातो. या बंदीमुळे पान व्यावसायिक अडचणीत आले आहे. यावर पर्याय मिळेपर्यंत मुदत मिळावी अशी मागणी पान व्यावसायिक करत आहेत. यावेळी दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात भव्य मेळावा संपन्न झाला असून जिल्हा अध्यक्ष रत्नाकर नांगरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी मयूर बांगर, एकनाथ सूर्यवंशी, युसुफ जमादार आदी मान्यवर उपस्थित होते. सांगलीहून आवाज मीडियासाठी विनायक जाधव.
जून 18 पासून महाराष्ट्र शासनानं प्लास्टिकवर जी बंदी घातलेली आहे, त्या प्लास्टिक बंदीच्या विषयासंदर्भात सांगली जिल्ह्यातील सर्व पान दुकानदारांचा सांगली जिल्हा पान असोसिएशनच्या वतीने आज सांगली येथे दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह या ठिकाणी मेळावा आज आम्ही आयोजित केलेला आहे. आणि आजच्या मेळाव्यामध्ये प्लास्टिकवर जी शासनानं बंदी घातलेली आहे, आज आमच्या पान दुकानामध्ये पान बांधण्यासाठी लागणारा प्लास्टिकचा कागद असेल किंवा मावा घासण्याचा कागद असेल किंवा मावा भरून देण्याची पिशवी असेल, ही तिन्ही प्लास्टिकची पिशवी किंवा कागद या बंदीमध्ये येत असल्यामुळे पानपट्टीचा व्यवसाय पूर्णपणे संकटात सापडलेला आहे. तरी शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही जी काय अचानक घातलेली बंदी आहे ती शासनाने प्लास्टिकवरची बंदी आमच्या 6 महिन्यासाठी बंदी उठवावी आणि येत्या 6 महिन्यामध्ये आमच्या पान दुकानदारांना पर्याय देण्याचा संघटनेच्या वतीनं आम्ही प्रयत्न करतोय. प्लास्टिकच्या ठिकाणी पान बांधण्यासाठी आणि मावा बांधून देण्यासाठी सिल्वर फौज हा कागद आम्ही प्लास्टिक नसलेला कागद बाजारामध्ये मिळतोय, तो कागद सुद्धा पान दुकानदारांनी वापरावा अशी आजच्या मेळाव्यामध्ये आम्ही पान दुकानदारांना पर्याय सूचना या ठिकाणी दिलेली आहे. आणि मावा घासण्याचा जो कागद आहे ते मावा काउंटरवर घासण्यापेक्षा आणि प्लास्टिक पिशवीत घासण्यापेक्षा मिक्सरमध्ये मावा करावा हा सुद्धा पर्याय आम्ही सर्व पान दुकानदारांना दिलेला आहे. परंतु हे काय लगेच काय सगळं शक्य होणार नाही, त्यासाठी एक 6 महिने सवलत आम्हा सर्व व्यावसायिकांना महाराष्ट्र शासनाने द्यावी आणि प्लास्टिक बंदीच्या संदर्भात आमच्या संघटनेचं सभासदांचं पर्यावरणाच्या दृष्टीनं सकारात्मक आणि सहकार्याची भूमिका आमची असणार आहे. पण अचानक घातलेल्या बंदीमुळं पूर्णपणे आमचा धंदा हा संकटात सापडला आहे, तर आम्हाला थोडी मुदत द्यावी, आम्ही पर्याय सर्व पान दुकानदारांना देऊन प्लास्टिक बंदीला आम्ही सहकार्य करतो.